Kolhapur Loksabha मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा तिढा अखेर सुटला आहे. राज्यातील 3 ते 4 जागांबाबत महाविकास आघाडीमध्ये तिढा कायम होता. अखेर कोल्हापूरच्या जागेबाबत दिल्लीतून मार्ग निघाल्याची माहिती समोर येत आहे. महाविकास आघाडीमध्ये या जागेसाठी ठाकरे गटाने देखील प्रबळ दावा केला होता. त्यासोबत या जागेवर काँग्रेसचाही दावा ठाम होता. अखेर दिल्लीतील पक्ष नेतृत्वासोबत महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांची चर्चा झाल्यानंतर कोल्हापूरची जागा काँग्रेसला सोडण्यावर एकमत झाल्याचे कळते. त्या बदल्यात ठाकरे गटाने सांगली loksabha मतदारसंघ आपल्याकडे घेण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. महाविकास आघाडीचा जागावाटपाचा फॉर्म्युला जवळजवळ निश्चित झाला आहे. औपचारिक घोषणा बाकी आहे. kolhapur loksabha मतदारसंघातून छत्रपती shahu maharaj हे काँग्रेसच्या तिकिटावर महाविकास आघाडीचे उमेदवार असतील हे जवळपास निश्चित झाले आहे. मात्र जागेच्या बदल्यात काँग्रेसकडून शिवसेना ठाकरे गटाला सांगली लोकसभेची जागा दिली जाणार असल्याचे समजते. मात्र काँग्रेसने ही जागा सोडण्यास नकार दिल्याचे समजते. त्या बदल्यात रामटेक या जागेवरही शिवसेनेने दावा केला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.